धनगर मेंढपाळांच्या विविध मागण्यांसाठी तसेच शेतकऱ्यांची कर्जमाफी यासह शेतमजुरांच्या मागण्यांसाठी प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू आक्रमक झाले आहेत. अमरावतीच्या गाडगेबाबा मैदानापासून ते अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयावर मोर्चा धडकणार आहे. या मोर्चामध्ये शेळ्या, मेंढ्या व घोडे देखील सहभागी झालेत. काही वेळातच या मोर्चाला सुरुवात होणार असून यावेळी बच्चू कडू यांनी पोलिसांवर गंभीर आरोप केला. आमच्या कार्यकर्त्यांना व शेतकऱ्यांना पोलिसांकडून अडविल्या जात आहे. पोलिसांनी आंदोलन करताना अडवू नये असे बच्चू कडू यांनी म्हटले. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफी करू असे सांगितले. मात्र शेतकरी कर्जमाफीबाबत स्पष्टता दिली नाही तर हिंदू शेतकरी आत्महत्या करत आहेत. परंतु राज्यातील केंद्रातील हिंदुत्ववादी सरकार यावर बोलत नाहीत अशी टीका बच्चू कडू यांनी केली.
आता विभागीय आयुक्त कार्यालयांवर तुमचा मोर्चा जाणार आहे. उंट असेल, शेळ्या असतील आणि मेंढरं हे सुद्धा या आंदोलनात असणार आहे. कशा प्रकारचं आंदोलनाचं स्वरूप असणार आहे?
हिंदू मेंढपाळ बांधवाचा हा प्रश्न आहे. एकंदरीत जर आपण विचार केला तर यांना चराई बंदी केली, वनकायद्यानं यांना जगणं कठीण केलं आणि एका इकडे चराई बंद आहे, त्याच्यामुळं मेंढपाळांना चारणांना जगाव कसा हा मोठा प्रश्न आहे. बाहेर राज्यातले काही जनावरं आल्यानंतर त्याच्यातून रोगराई येतं, त्याचे वेगळे प्रश्न राज्यामध्ये निर्माण होत आहे. म्हणजे दोनही एकूण उपाशी राहणारा मेंढपाळ बांधव आहे. राहाले घर नाही, शिकाले व्यवस्था नाही, सगळे भटकत असल्यामुळं शाळेची व्यवस्था सरकारनं अजूनपर्यंत केली नाही, वसतिगृह नाही, विमा नाही. मेंढरं मेले तर ते तसेच मरले मेले जातात. हजारो मेंढरं फक्त फॉरेस्टच्या कायद्यामुळं मरतात. आणि मग या सगळे धोरण याचाला व्यवस्थित झालं पाहिजे म्हणून मेंढपाळासह हिंदू शेतकऱ्यांच्या पीक कर्जाची माफी आम्ही या निमित्तानं करतो आहे. आपण पाहतोय का घोषणा केली मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबानं, पण स्पष्टीकरण कोणतं कर्ज माफ करणार, या वर्षातलं करणार, मागच्या वर्षातलं करणार का अर्ध करणार का पूर्ण करणार का सरसकट करणार, हे काही देवेंद्रजी सांगत नाही. आणि त्याच्यामुळं आत्ता पंचायत अशी झाली का जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हे तीन दिवस महिने व वसुलीचे राहतं आणि कर्ज भरण्याचे राहतं. हे जर कर्ज भरलं नाही, आता लोक असं म्हणतात का कर्ज मागायला गेलं का अरे ते देवेंद्रजीनं घोषणा केली ना, मग कसं काय कर्ज वसूल करताय तुम्ही? दोन्ही एकूण बँकवाले पण मेला आणि शेतकरी पण मरणार. एकतीस मार्चच्या आत जर कर्ज भरलं नाही तर हिंदू बांधव शेतकऱ्यांच्या आत्महत्याची वेळ हिंदू शेतकऱ्यावर येईल. म्हणजे पुन्हा बटेंगे तो हिंदू किसान मरेगा, अशा प्रकारची अवस्था आता येण्याची शक्यता आहे. आणि म्हणून आपण पाहतोय का त्यांनी घोषणा केली तीस एकतीस मार्चच्या आत जर कर्ज भरलं नाही तर सहा टक्के व्याज भेटणार नाही, माफी भेटणार नाही. आणि सहा टक्के व्याज माफी भेटली नाही तर व्याज वाढत जाईल, पुढच्या वर्षी कर्ज भेटणार नाही.
पुन्हा हिंदू शेतकऱ्याला आत्महत्या करावं लागेल. वरते हिंदुत्ववादी संघ सरकार आहे आणि खाली हिंदुत्ववादी सरकार आहे. मग जर याच्यात हिंदू शेतकरी मरत असन तर मग करायचं काय? त्याच्यासाठी हे आंदोलन आहे.
तुमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर तुमची पुढची भूमिका काय असणार आहे? आंदोलन कशा प्रकारे पुढे नेणार आहात?
टप्प्याटप्प्यानं आम्ही व्यवस्थित समोर जाऊ, आंदोलन शांततेतच करू. सरकारनं राजकारण करू नये, केलं तर आमच्या मागण्या ज्या आहेत त्या गरजेच्या आहे, त्याच्यावर लक्ष घालावं, यावर मीटिंग लावावी. नाही लावली तर मग आम्ही धीरे धीरे आंदोलन उग्र करू.
शेळ्या मेंढ्या घेऊन आंदोलक जे आहे ते आंदोलनस्थळी येत होते, मात्र पोलीस जे आहे त्यांना अडवत आहे. आंदोलनस्थळी आंदोलकांना पोहोचू दिल्या जात नाही.
बऱ्याच ठिकाणी आंदोलक अडवलं आहे, त्यांनी जर तिकडे सोडलं नाही तर मग इथंच आम्ही आमच्या पद्धतीनं समोर जाऊ.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.